आज येणेरे गावामध्ये भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या माध्यमातून प्रयत्नातून खऱ्या अर्थानं निधी उपलब्ध झाला, त्या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्मान्य आशाताई, त्या ठिकाणी पंचायत समितीचे नेते आणि पक्षाचे जिल्ह्याचे सचिव रांजणे साहेब या ठिकाणी उपस्थित, त्या गावचे सरपंच अमोल भाऊ भुजबळ, उपसरपंच भाऊ, सर्व सदस्य, चेअरमन, पोलीस पाटील आणि सर्व आपले ज्येष्ठ ग्रामस्थ, येणारे विठ्ठलवाली, सूर्यकांतजी, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आज त्या दोन कामांची खरी अर्थाने एक उद्घाटन आणि एक भूमिपूजन. आणि सरपंचांनी मला जे सांगितलं की सातत्यानं या गावचा विकासामध्ये त्यांचा नेहमी अग्रेसर वाटा राहिलेला.
बोला. हा. गावात.
वाणी साहेब, मागच्या वेळेस हे गाव काय आपल्या गटात नव्हतं, नारायणगाव वारवडी, आता सूर्यकांतजींचे आम्हाला टोचायला लागले. आम्ही हुशारी, आम्ही अगोदरच करून घेतलं. काळजी करायचं काय कारण नाही.
हॅलो.
पण मला एक समजलं नाही की ज्यावेळेस ताई येतात प्रत्येक गावामध्ये लोक कामांचा पाडा वाचतात,
थांब जरा, मीटिंग चाललेली आहे, जरा थांब, दे त्यांना.
कामं सांगतात. कधी ताईंनी स्वतःला पदवी लावून घेतली नाही कार्यसम्राट म्हणून. आज खरं कार्यसम्राट कोणाला म्हटलं पाहिजे तर त्या आशा ताईंना म्हटलं पाहिजे. आपल्या लोकांना जो काही करत नाही, जो काही येत नाही, कुणाला काही पदवी द्यायची, कुणाला काही सांगायचं, परंतु आज जिथं जिथं जाईल विकास म्हणजे आशाताई हे समीकरण झालेलं आहे. आणि म्हणून सातत्यानं जिथं जिथं गावामध्ये लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा असतात. आणि म्हणून ताईंनी आता निर्णय घेतलाय की येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला आपल्या ह्याच गटात उभं राहायचं आणि माझा गट जो काही वंचित थोडासा राहिलाय, म्हणजे थोडासा लई काही नाही राहिला, पण नुसतं गटात मध्ये एक चांगलं काम की पुढच्या भविष्य काळासाठी लोकांना जे जे काही छोटे छोटे काम असतील, जे जे काय असतील ते त्या ठिकाणी पूर्ण करायचे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं येणाऱ्यामध्ये जे सभागृह आज त्याचा आपण भूमिपूजन करतो. एखादा व्यक्ती गावामध्ये गावच्या जडणघडणीमध्ये चांगलं काम करतो, त्या व्यक्तीचं खऱ्या अर्थानं आठवण राहायला पाहिजे. एक गावाला वेगळी दिशा देण्याचं काम करतो. म्हणून आज ज्यावेळेस लक्ष्मण तात्या ढोले हे गावच्या जडणघडणीमध्ये चेअरमन म्हणून चांगलं त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचं अचानक जाण्यानं त्यावेळेस त्यांनी शब्द दिला होता. एक खरं आहे, जिथं जिथं शब्द देतील तो शब्द म्हणजे अंतिम असतो, ते काम आपल्याला जबाबदारी आहे. आज जिथं तिथं जबाबदारी म्हणजे या गावाचं ओझं खरं खांद्यावर घेऊन आपल्याला ते द्यायचंय, करायचंय, हे काम काही सातत्याने त्या ठिकाणी करत असतात. त्या ठिकाणी घंटागाडी देऊन मला वाटतं 3 महिने झाले ती येऊन, पण ते अजून आज तिथं भूमिपूजन होतंय.
कागदपत्र
पण येत
भूमिपूजन नाही.
लोकार्पण.
पण जोपर्यंत येत नव्हती ना वाणी साहेब गाडी, आमची गाडी, आमची गाडी, आमची गाडी, तर 3 महिने झाले. आज तिथं पण उद्घाटन या ठिकाणी होतंय. खऱ्या अर्थानं भविष्य काळामध्ये <clears throat> सूर्यकांतजी, जसे आपण म्हटलात की शेवटी आपल्या <clears throat> गावचा विकास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. शेवटी आमचं वारुवाडी सारखंच झाले तुमचं आता मध्ये फक्त नदी नदी, त्याच्यामुळे येणेरे विठ्ठलवाडी आमचं नारायणगाव वारुवाडी जसं आहे तसं आहे. पण भविष्य काळामध्ये जर आपल्याला आपण ताईंना एवढं समज ताईंनी काम करतायत, तर येत्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला माझी आग्रहाची विनंती, विठ्ठलवाडी आणि येणेरकरांनी भरभरून ताईंना मतदान करून तुम्हाला जी काय विकास कामं सांगायची आहेत ती ताई 5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या या ठिकाणी पूर्ण करेल. आणि येणार बरोबर सरपंच नुसतं येणार येणार करू नका. विठ्ठलवाडीला आपल्या जरी आता तुम्ही त्यांना बाजूला टाकला असेल तर त्यांनाही थोडस
आम्ही नाही टाकलं, आम्ही एकत्र करायला तयार आहे, ते येती नाहीत.
त्यांनाही पण थोडस आता आमचं सूर्यकांत 5-5 लाखाच्या गटरासाठी जर भांडत असेल तर आता मला माहिती आहे इथं हे झालं, ग्रामपंचायत पुरी करायची, नंतर म्हटलं होतं त्याने आता कबूल केलं तर वॉल कंपाऊंड पाहिजे इथं म्हणजे शेवटी हे गाव खऱ्या अर्थात जसं सरपंचांनी काम केल्यामुळे दिल्लीला जायची संधी मिळाली, आपलं गाव कुठंतरी येणाऱ्या गावचा एक चेहरामोहरा बदलण्याचं काम शेवटी माणसाला आपण ज्या खुर्चीवर बसवलं लोकांनी निवडून दिले आणि म्हणून आपल्या टीमला बरोबर घेऊन उपसरपंच असतील, सदस्य असतील, त्यांना बरोबर घेऊन गावचा जास्तीत जास्त विकास या ठिकाणी करायचा आहे आणि चांगलं गाव एक आदर्श गाव म्हणून खऱ्या अर्थानं त्याचं जिल्ह्याच्या याच्यावर गेलेलं आहे, पण त्यांना महाराष्ट्राच्या लेवलवर त्या ठिकाणी न्यायचंय.
मनरेगा.
नक्की आपण मंडळी चांगली साथ द्याल, त्या ठिकाणी विकास कामं भरपूर होतील. पण माझी पुन्हा विनंती ठीक आहे, आमच्याकडे नका आशाताईंना देऊ, पण तुम्ही मंडळींनी एकमुखाने पाठिंबा देऊन आशाताईंमग उभे राहा आणि ताईंना
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.